सप्तशृंगी अंबे तुला द्रिष्ट जाहली, सप्तशृंगी अंबे तुला द्रिष्ट जाहली. कुणी ग बाई पापिनीने मूर्ती न्याहाळली, कुणी ग बाई पापिनीने मूर्ती न्याहाळली. फूल गुलाबी शालू रंग भुज दंडी चोळी दंग, फूल गुलाबी शालू रंग भुज दंडी चोळी तंग. पदर नारळी निरी छान खोविली, पदर नारळी निरी छान खोविली. कुण्या ग बाई पापिनीने मूर्ती न्याहाळली, कुण्या ग बाई पापिनीने मूर्ती न्याहाळली. सप्तशृंगी अंबे तुला द्रिष्ट जाहली, सप्तशृंगी अंबे तुला द्रिष्ट जाहली. कोण्या ग बाई पापिनीने मूर्ती न्याहाळली, कोण्या ग बाई पापिनीने मूर्ती न्याहाळली. किरीट मुकुट कुंडले मयूर हळदी कुंकू चंद्रकोर, किरीटी मुकुट कुंडले मयूर हळदी कुंकू चंद्रकोर. मोहनमाळ चंद्रहार नथ चमकली, मोहनमाळ चंद्रहार नथ चमकली. कुण्या ग बाई पापिनीने मूर्ती न्याहाळली, कुण्या ग बाई पापिनीने मूर्ती न्याहाळली. सप्तशृंगी अंबे तुला द्रिष्ट जाहली, सप्तशृंगी अंबे तुला द्रिष्ट जाहली. कोण्या ग बाई पापिनीने मूर्ती न्याहाळली, कोण्या ग बाई पापिनीने मूर्ती न्याहाळली. मुखी विडा रंग लाल पांघरली हिरवी शाल, मुखी विडा रंग लाल पांघरली हिरवी शाल. दंडामध्ये वाक्या गोल सगुण पाहिली, दंड्यामध्ये दंडामध्ये वाक्या गोल सगुण पाहिली. कोण्या ग बाई पापिनीने मूर्ती न्याहाळली, कोण्या ग बाई पापिनीने मूर्ती न्याहाळली. सप्तशृंगी अंबे तुला द्रिष्ट जाहली, सप्तशृंगी अंबे तुला द्रिष्ट जाहली. कोण्या ग बाई पापिनीने मूर्ती न्याहाळली, कोण्या ग बाई पापिनीने मूर्ती न्याहाळली. ध्यानी मनी नयनात साठविली हृदयात, ध्यानी मनी नयनात साठविली हृदयात. राधासुत दिन रात कवनी गाईली, राधा सुत दिन रात कवनी गाईली. कुणी ग बाई पापिनीने मूर्ती न्याहाळली, कुणी ग बाई पापिनीने मूर्ती न्याहाळली. सप्तशृंगी अंबे तुला दृष्ट जाहली, सप्तशृंगी अंबे तुला दृष्ट जाहली. कुण्या ग बाई पापिनीने मूर्ती न्याहाळली, कुण्या ग बाई पापिनीने मूर्ती न्याहाळली, कुणी ग बाई पापिनीने मूर्ती न्याहाळली. सप्तशृंगी माता की जय. धन्यवाद.